सिन्नर शहरात पालखीचे जोरदार स्वागत झाल्यानंतर नेहरू चौक, गणेशपेठ, शिवाजी चौक मार्गे पालखी लोंढे गल्लीमध्ये दाखल झाली. येथे भाविकांनी पालखीचे स्वागत करून वारकरी बांधवांचा पाहुणचार करून गेल्या 150 वर्षांपूर्वीची परंपरा अबाधित राखली. प्राण माझा तुझ्यासाठी देवा, एकची मागणे आता देवा, लाज राख या भक्तीची या, तूच माझा सावळा विठुराया, असा जयघोष करत सिन्नर शहरामध्ये आलेली पालखी आता शहरातील लोंढे गल्लीकडे प्रस्थान करीत आहे. लोंढे गल्ली ही पालखी दर्शनासाठी सर्वांना खुली करण्यात येणार आहे. सिन्नर शहरात फटाक्यांच्या आतिषबाजीत डुबेरनाका येथे पालखीचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर मारुती मंदिर, नेहरू चौक, नवापूल, गणेशपेठ, शिवाजी चौक मार्गे लोंढे गल्लीत पालखी दाखल झाली. लोंढे गल्लीमध्ये दाखल झालेली पालखी खांद्यांवर घेऊन भाविकांनी मोठ्या उत्साहात पालखीचे स्वागत केले. या ठिकाणी लोंढे गल्लीतील भाविकांनी प्रवास करणाऱ्या वारकऱ्यांना न्याहारीचा आस्वाद देऊन पाहुणचारही केला. ही परंपरा गेल्या 150 वर्षांपूर्वीची असून ती परंपरा येथील भाविकांनी याही वर्षी अबाधित राखली. हरिपाठाच्या शेवटच्या अभंगामधील शेवटचे चरण ज्ञानदेवा प्रणाम निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ म्हटले जाते. यावेळी दिंडी थांबते आणि दिंडीतील लोक उभे राहून ते चरण म्हणतात आणि तेथूनच भूमीला स्पर्श करून श्री माऊलीला वंदन करतात.
डॉक्टर महामंडलेश्वर रामकृष्णदास लवितकर महाराज, मी गेली 50 वर्ष निवृत्तीनाथांच्या बरोबर पंढरपूरची वारी करतो. आज पालखी सोहळा, महाराजांचा चांदीचा रथ, चरणपादुका घेऊन सर्व वारकरी श्री क्षेत्र सिन्नर या ठिकाणी लोंढे गल्लीमध्ये परंपरेनं आलेले आहेत. या गल्लीतील भाविक वारकऱ्यांना भाजी भाकरीचा प्रसाद देण्याची फार जुनी आणि अपूर्व अशी परंपरा आहे. खरं तर अनेक वर्ष या पालखी सोहळ्याचं नेतृत्व ज्यांनी केलं आणि करत आहेत.
श्री संत निवृत्तीनाथ महाराज की जय. संत निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा पंढरपूरहून त्र्यंबकेश्वरून पंढरपूरकडे जात असताना आज सिन्नर या ठिकाणी सकाळच्या न्याहारीसाठी वारकरी या ठिकाणी निवृत्ती दादा विसावलेले. या समस्त गावकरी मंडळी सिन्नर गावठाण या लोंढे गल्लीमध्ये हरिश्चंद्र भाऊ त्यांच्या पत्नी असणाऱ्या हे माजी नगराध्यक्ष, म्हणजे अशा प्रकारची सेवा ही लोंढे गल्लीची पूर्वीपार परंपरा अशा प्रकारची चालत आलेली आहे. अतिशय उत्सुकपणे या ठिकाणी स्वागत करतात. त्र्यंबक बाबा भगत यांनी पण निवृत्तीदादांच्या पालखीचं सोहळ्याचं स्वागत केलेलं आहे. अतिशय आनंदात त्यांनी स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी अन्नभोजनाचा ग्रामस्थांच्या वतीने पोळी, पिठलं, कुरडईची भाजी अशा प्रकारचं विशेषत्व पक्वान्न या ठिकाणी वारकऱ्यांना आवडीचं मिळतं. आनंदाने इथं भोजन करतात.
या सर्वांच्या शुभेच्छा घेऊन असे वारकरी पंढरपूरला निघालेले आहेत. नगर, नाशिक, नाशिक नगर, सोलापूर या तिन्ही जिल्ह्यातून हा सोहळा जातोय. या संस्थांचे असणारे आमचे विश्वस्त ललितकर महाराज, माजी विश्वस्त, की त्यांचं पण याच्यामध्ये फार मोठं योगदान आहे, सहभाग आहे. मानकरी डावरे महाराज आहेत. त्याच्यानंतर मी स्वतः माझ्या वाडवडिलांनी हा पालखी सोहळा पंढरपूरला नेण्याची परंपरा सुरू केली. असे भानदास महाराज बेलापूरकर त्यांच्या परंपरेमध्ये आम्ही या ठिकाणी ही नेण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर पूजाधिकारी गोसावी महाराज हे पालखीचे पूजाधिकारी आहे. संस्थांचे अध्यक्ष संजय नाना पालखी सोहळ्याचे आणि त्या ठिकाणी पंडित कोल्हे असे विश्वस्त मंडळ आदी सर्व मंडळी या ठिकाणी जातात. जाता जाता मला सूचना अशा प्रकारची सांगायची की गर्दी होती, वाहनं आहे, ट्रॅफिकही भरपूर आहे आणि प्रशासनाने पाणी आणि वाहतूक पोलीस यंत्रणा ही शेवटपर्यंत आम्हाला अशीच आताही देत आहेत आणि पुढेही देतील अशी मी या ठिकाणी आशा बाळगतो. या ठिकाणी सिन्नर गावठाण सर्वांच्या शुभेच्छा घेतो आणि आज या ठिकाणी आनंदात प्रसाद दिलाय.
गुरु निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा गेली 150-175 वर्षापासूनची परंपरा असलेला हा सोहळा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर प्रवास करीत असताना आज रात्री लोणारवाडी मुक्काम करून आज सकाळी 7:30 वाजता प्रस्थान होऊन सिन्नर येथे लोंढे गल्लीमध्ये भद्रकाल मंदिरामध्ये विसावलेला आहे. या ठिकाणी या लोंढे गल्लीची फार जुनी परंपरा, भाकरी आणि भाजीची परंपरा आजही ती चालू आहे. आणि या पालखी सोहळ्यामध्ये जे मानकरी आहेत त्यामध्ये बेलापूरकर महाराज, कोणांबेकर महाराज आणि गोसावी महाराज यांची फार जुनी परंपरा आज ती चालू आहे, चालवत आहेत. त्याचप्रमाणे आमची कोणांबेकरांची ही डावरे महाराजांची ही 6वी पिढी या पालखी सोहळ्याबरोबर आहे. आणि सद्गुरूंच्या चरणी हीच प्रार्थना आहे की आमची सेवा चंद्रसूर्य आहे तोपर्यंत चालत राहावी, ही निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे आज 3 वाजता दातली येथे 3 वर्षापासून सुरू झालेला रिंगण सोहळा 3 वाजता रिंगण सोहळा होणार आहे. त्याही सोहळ्याकरता परिसरातील सर्व भाविकांनी उपस्थित राहावं ही दिंडी सोहळ्याच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.